अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी रोहिणी परत एकदा तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की आता बघा, आज आहे मंगळवार आणि मंगळवार हा देवीचा दिवस असतो. म्हणजे मंगळवार, शुक्रवार, रविवार. मी मागच्या एका व्हिडिओमध्ये सुद्धा तुम्हाला सांगितलं होतं की मंगळवार, रविवार आणि शुक्रवार आवर्जून आपण देवीची उपासना करावी. कोणताही वर्षातला कुठलाही दिवस असू दे, कोणताही सण असू दे, कोणताही वार असू दे, कोणताही महिना असू दे, कोणताही महिना असू दे, वार नाही, कोणताही महिना असू दे, पण त्यामध्ये मंगळवार, शुक्रवार आणि रविवार असेल तर त्या दिवशी आपल्या कुलदेवीची किंवा देवीची उपासना ही नक्कीच करावी. त्याचबरोबर आता सुरुवात आहे अधिक महिना. तर अधिक महिन्यात तुम्हाला कोणत्या गोष्टीची सुरुवात करायची आहे, तर बघा, मागचा एक मंगळवार गेलेला आहे, तो सोमवती अमावस्येच्या नंतरचा मंगळवार होता. बऱ्याचशा जणांना माहिती होतं किंवा नव्हतं, पण अजूनही तुम्हाला माहिती असेल किंवा नसेल तरी मी तुम्हाला एक साधी छो छोटीशी सोपी सेवा सांगून देते. सेवा नाही, एक गोष्ट सांगून देते, ज्या तुम्हाला ह्या मंगळवारी किंवा अधिक महिन्याच्या मंगळवारपासून तुम्ही केली तर अतिउत्तम. आणि त्याचबरोबर अधिक महिन्याच्या मंगळवारपासून तुम्ही ही कायमस्वरूपी जरी केली तरीही चालण्यासारखं आहे. काही वेगळं काही करायचं नाही, काही म्हणजे असं अवघड काही करायचं नाही, काही खर्चिक काही करायचं नाही आहे. फक्त तुमच्या कुलदेवीची कुलदेवीची उपासना तुम्हाला करायची आहे आणि तुमच्या कुलदेवीचा आशीर्वाद तुमच्यावर सदैव राहावं त्यासाठी तुम्हाला काही न करता एक छोट्याशा गोष्टी थोड्या करायच्या आहेत. त्या मंगळवार, शुक्रवार नक्कीच करा आणि ठरल्या जर झाल्या तर रविवारी करा. शक्यतो रविवारी नाही केला तरी चालेल. रविवारी आपण आपल्या कुलदैवत म्हणजे आपले खंडोबा त्यांची आपण सेवा करत असतो. तर मंगळवार आणि शुक्रवार तुम्हाला या गोष्टी करायच्या आहेत. काय करायचं आहे तुम्हाला, तर तुम्हाला आठवणीने आठवणीने तुम्हाला या अधिक महिन्यात आवर्जून या अधिक महिन्यात जेवढे मंगळवार येणार आहेत आणि जेवढे शुक्रवार येणार आहेत त्या मंगळवारी आणि त्या शुक्रवारी तुम्हाला तुमच्या कुलदेवीची ओटी भरायची आहे. कशी ओटी भरायची आहे, एखादी साडी चोळी घ्यायची आहे, त्याच्यावर हिरव्या बांगड्या, हळदी कुंकू, अक्षदा, नारळ, मणी मणिमंगळसूत्र हे सगळे अलंकार तुम्हाला तिथे ठेवायचे आहे आणि तुमच्या कुलदेवीची ओटी तुम्हाला दर मंगळवारी आणि दर शुक्रवारी भरायची आहे. आता तुम्ही म्हणाल दर मंगळवारी आणि दर शुक्रवारी दरवेळेस वेगळी वेगळी ओटी भरा भरा भरायची का, मग ते किती ओटी तयार होणार? तर असं करायचं नाही आहे. तुम्हाला उद्याच्या मंगळवारी किंवा येत्या शुक्रवारी कोणत्याही दिवशी तुम्ही करू शकता. तर का करायचं हे अधिक महिन्यात हे तुम्हाला आधी सांगते, कारण अधिक महिन्यात कोणत्याही व्रत वैकल्यांची सुरुवात आपण केली तर त्याचं आपल्याला शंभर नाही, दहा नाही, हजार पटीने त्याचा आपल्याला फायदा होतो. अधिक महिना हा पुरुषोत्तम मास म्हटलेला आहे आणि या पुरुषोत्तम मासात आपण जेवढी विष्णू सेवा करतो तेवढाच आपल्याला तेवढाच आपले म्हणतो ना आपले पाप नष्ट होतात, आपल्या संकट आपल्यापासून लांब होतात. त्यामुळे जेवढ्या आपण ह्या ह्या अधिक महिन्यात सेवा करू त्या आपल्यासाठी खरंच चांगल्या आहेत. त्यामुळे तुम्हाला आवर्जून आवर्जून ह्या महिन्यात जेवढे व्रत, जेवढे वैकल्य सुरुवात करायचे असतील, काही करायचं असेल नक्की करा. काहीही एक हरकत नाही की मी आता करू का, अधिक मास आहे मग करू का, मग शुभ कार्य नाही करायचं. शुभ कार्य वेगळं आणि हे व्रत वैकल्य वेगळं, अशा पद्धतीने तुम्हाला करायचं आहे. तर तुम्हाला ह्याच्यासाठी उपवास धरायचा आहे का, काय करायचं आहे का, काहीही करायची गरज नाहीये. फक्त सकाळी तुमची देवपूजा झाली की तुमच्या देवीच्या समोर तुम्ही त्यांची ओटी भरायची आहे.
देवीची आरती करायची आहे. आणि तुम्ही जर का दुर्गा कवच, दुर्गा महात्म्य, देवी महात्म्य वाचत असाल तर ते एक एक अध्याय तुम्ही वाचला तरीही चालेल, नाही वाचला तरीही काही हरकत नाही. वेळ अभावे जशा सेवा करता येईल तशा सेवा करा. तुमच्या देवीचा एखादा काही मंत्र असेल तर तो म्हणा किंवा ओम ऐम इम क्लीम चामुंडा चामुंडाय विच्चे हा आपल्या दिंडोरी प्रणित आपल्या गुरुमाऊलींनी आपल्याला दिलेला आहे, तो तोही तुम्ही म्हणू शकता. कारण आपल्याला आपली कुलदेवी जर का माहिती नसेल तर काय करावं, तर तुमच्या देवघरात कोणती ना कोणती देवीची मूर्ती असेलच, अन्नपूर्णाची मूर्ती असेल, लक्ष्मीची असेल किंवा कुलदेवीची, तुमच्या तुळजाभवानीची असेल, म्हणजे ती तुम्हाला माहिती नाही पण तरी तुमच्या देवघरात कोणत्या तरी देवीची असेल तर त्या देवीसमोर ती ओटी तुम्हाला भरायची आहे आणि तिला विनंती करायची आहे की हे देवी, मला माझी कुलदेवी माहिती असू दे आणि मला ती लवकरात लवकर कळू दे, माझ्याकडं मला माझ्याकडं मला जेवढे काही मार्ग होतील तेवढे मला मार्ग मिळू दे आणि मला माझी कुलदेवी मिळू दे. आणि ओटी भरताना एक एक सुपारी तुम्हाला ते तिथे ठेवायची आहे पानावर आणि तिला तुमची कुलदेवी समजून तुम्हाला या अधिक महिन्यात तिची ओटी भरायची आहे. अधिक महिना संपूस तर नक्कीच तुम्हाला कुठून ना कुठून एक चाहूल लागेल आणि तुम्हाला नक्कीच कळेल की तुमची कुलदेवी कोणती आहे. अशा पद्धतीने दर मंगळवारी आणि दर शुक्रवारी अधिक महिन्यातल्या तुम्हाला करायचीच आहे आणि ही सेवा तुम्ही आवर्जून पुढेही करू शकता. आता ही ओटी, ह्या ओटीचं करायचं काय अधिक महिना झाल्यानंतर, तर ह्या ओटीला तुम्हाला तुम्ही तुमच्या तुम्ही स्वतः सवाशीण म्हणून, तुम्ही स्वतः तुमच्या घरातली कुलस्त्री म्हणून स्वतः ते वापरू शकता किंवा तुमच्या घरात समजा तुम्ही केलं तर तुम्ही तुमच्या सासूबाईंना देऊ शकता, तुमच्या सासूबाईंनी केलं असेल तर तुम्ही तुमच्या सुनांना, म्हणजे सासूबाई सासू असेल त्यांनी केलं असेल तर तुम्ही तुमच्या सुनां सुनांना देऊ शकता, सून येणार असेल तर तिला देऊ शकता. अशा पद्धतीने. पण ती ओटी घराच्या बाहेर जाता कामा नये, घरातल्या बाहेरच्या कोणत्याही व्यक्तीला ती ओटी आपल्याला द्यायची नाहीये की तुम्ही म्हणाल सवाष्णीला देऊ का ह्याला देऊ त्याला देऊ, तर असं नाही. आणि जरीही कोणी नसेल, तुम्हाला इच्छा असेल तर तुम्ही कुळदेवीला जाणार असाल किंवा कधीतरी कुळदेवीला तुमचं जर का होणार असेल, कधी मार्ग होणार असेल की तुम्ही तुमच्या कुळदेवीला भेटीला जाणार असाल तेव्हा ती कुळदेवीला तुम्हाला ती अर्पण तिथे करायची आहे. ते केलं अतिउत्तम, कारण असं म्हटलं जातं वर्षातनं एकदा तरी आपल्या कुळदेवीला भेट द्यावी, त्यामुळे ते केलं अतिउत्तम, अतिउत्तम म्हणेल मी, कारण तिथे जाऊन ती ओटी तुम्ही तिथे द्या, ते सर्वात चांगलं आहे, कारण ती तिच्या मानाची आहे, ती तिलाच द्यायची आहे. अशा पद्धतीने तुम्हाला ह्या अधिक महिन्यात तुमच्या कुलदेवीचा मान सन्मान करायचा आहे. तिच्या नावाने तुम्हाला एखादी सवाष्णी झाली तर सवाष्णी जेव घालायची आहे किंवा एखाद्या सवाष्णीला बोलून तिला गोडधोड खाऊ घातलं, हळदी कुंकू दिलं, वाण दिलं एखादं काहीतरी तरीही चालेल, काहीही हरकत नाही. अशा पद्धतीने सुद्धा तुम्ही करू शकता. तर अशा अशा ज्या छोट्या छोट्या सेवा असतात ह्या छोट्या छोट्या सेवा करून सुद्धा तुम्ही तुमच्या कुलदेवीला प्रसन्न करू शकता. तुम्ही तुमच्या कुलदेवीचा आशीर्वाद सदैव तुमच्या डोक्यावर ठेवू शकता. फक्त फक्त मनोभावे श्रद्धाभावे त्या गोष्टी कराव्या, कुठलीही शंका घेऊन करू नये, नाहीतर गोष्ट पूर्ण कधीच होत नाही. त्यामुळे आजचा व्हिडिओ एवढाच. चला, आजची माहिती तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटू. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ.